श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकोणसाठ. वधूवर उभय पक्षी वऱ्हाडीक. सर्वज्ञ व रस्त्यानं जात होते तेव्हा एका गावचे वऱ्हाडी लोक लग्नाचा मुहूर्त वेळ होई पावेतो शेव शेवतीला बसलेले होते. सर्वज्ञ त्यांच्यात जाऊन बसले. मग गावातील वधूकडील मंडळी समोर आली. सर्वज्ञांना नवरदेवाकडाचे नवरदेवाकडचे मान्य पुरुष समजून आधी सर्वज्ञांना गंधटिळा लावला, पान सुपारी दिली. नंतर सर्वांना गंधटिळे लावले, पान सुपारी दिली. नंतर सर्व वऱ्हाडींना मंडपात घेऊन गेले. त्यांच्याबरोबर सर्व सर्वज्ञही गेले. लग्न लागले. जेवणाची तयारी केली. सर्वज्ञांची ताटे सर्वांची ताटे केली. सर्वज्ञांसाठी चांगले ताट केले. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. घुडणा केला. आधी सर्वज्ञांना पानाचा विडा दिला. नंतर नवरदेव मुख्य करून सर्वांना पानाचे विडे दिले. वर वधू उभय पक्षातील मंडळी सर्वज्ञांना एक दुसऱ्याचे मान्य पुरुष समजत होते. असे चार दिवसापर्यंत आगत स्वागत झाले. चौथ्या दिवशी वर वधूंना एकमेकांकडून वस्त्रे देऊ लागले. वधूकडील मंडळींनी सांगितले, हे कपडे तुमच्या सर्वज्ञांसाठी आहे. वर पक्षातील मंडळींनी म्हटले, आमचे कोण सर्वज्ञ? आमचे मुख्य तर अमुके तमुके, तर मग हे सर्वज्ञ कोणाचे? सर्वज्ञ कोणाचे नाही? हे आमचे नाही, ते तुमचे. वधूकडील मंडळींनी म्हटले, हे आमचे नाही, ते तुमचे. यावर सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही तुमचेही नाही आणि यांचेही नाही. आम्ही ज्याचे आहोत त्याचे आहोत. असे म्हणून निघू लागले. मग त्या सर्वांनी सर्वज्ञांना थांबवले, कपडे दिले. नंतर सर्वज्ञ आपली वस्त्रे घेऊन निघाले. त्यांची वस्त्रे नेली नाहीत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.